हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. थंबनेल बघून तर तुम्हाला आजचा टॉपिक कळलाच असेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगं तू एवढी शिकली आहेस, काय करतेस? घरीच असते. अगं एवढं शिक्षण असूनसुद्धा तू जॉब का करत नाहीस? मग शिक्षण घेऊन उपयोगच काय? आपल्याला बरेचदा लोकांकडून असं ऐकायला मिळत असतं. आणि आपणसुद्धा स्वतःला असं बरेचदा सांगत असतो की मी एवढी शिकली आहे पण मी नोकरी करू शकत नाही. पण तुम्हाला काय वाटतं, फक्त नोकरी करणे, पैसा कमावणे म्हणजे शिक्षणाचा उपयोग झाला? नक्की कमेंट करून सांगा. मला तरी असं वाटतं फक्त नोकरी करणे, पैसा कमावणे म्हणजे शिक्षणाचा उपयोग होतो असं अजिबात नाही. अशा माझ्या मैत्रिणी ज्यांचं खूप चांगलं शिक्षण झालेलं आहे पण काही कारणामुळे त्यांना नोकरी सोडावी लागली किंवा त्यांचं जास्त शिक्षण असूनही त्या नोकरी करत नाही, हाऊसवाईफ आहे किंवा घरीच असतात. तर आजचा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी घेऊन आलेली आहे. शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका आणि यातून नक्कीच तुम्हाला काहीतरी पॉईंट्स तुमच्या शिकण्यासारखे असतील किंवा नक्कीच तुम्हाला यामधून मोटिवेशन मिळेल. आता नोकरी नोकरी करणे, पैसा कमावणे म्हणजेच फक्त शिक्षणाचा उपयोग हे अगदी चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण पूर्णपणे बरोबर आहे असंही मी म्हणणार नाही. आपण जेव्हा आपलं शिक्षण घेतो तेव्हा बघा काय होतं की शिक्षण जेव्हा घेतो तेव्हा आधी आपण आपल्याला आवडणारी फील्ड निवडतो. कुणी ग्रॅज्युएशन, कुणी पोस्ट ग्रॅज्युएशन, कुणी इंजिनिअरिंग. आणि त्यावेळी आपण आपण काय विचार करत असतो की आपण शिक्षण झाल्यानंतर आपल्याला नोकरी करायची आहे, पैसे कमवायचे आहे. पण काही गोष्टीमुळे, काही कारणांमुळे काही स्त्रियांना चांगलं शिकूनसुद्धा नोकरी करता येत नाही. यामागचे बरेचसे असे वेगवेगळे रिझन्स असू शकतात. असं म्हणतात की लग्नानंतर प्रत्येक स्त्रीचं आयुष्य हे बदलतं, बरेच असं चेंज होत असतं. तर हे अगदी बरोबर आहे. मुलं लहान असतात, मुलांना सांभाळायला कुणी नसतं म्हणून जॉब सोडावा लागतात. कधी फॅमिली मेंबर्समुळे तर कधी बरेचसे इश्यू असतात, तर बरेच बरेच असे प्रॉब्लेम्स असतात. तर ते आता मी इथे मेन्शन करत नाही, बट बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्याच्यामुळे आपण जॉब करू शकत नाही. कधीकधी चांगल्या पदावर असणाऱ्या स्त्रियाही जॉब सोडतात आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की आपलं शिक्षण वाया गेलं. पण खरं सांगायचं झालं तर आपल्या शिक्षणाचा उपयोग हा रोजच्या जीवनामध्ये होत असतो, पण त्याची आपल्याला जाणीव नसते. कोणत्या ना कोणत्या कारणातून, कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून आपण घेतलेलं शिक्षणच आपल्याला उपयोगी पडत असतं. आपले चांगले विचार, कुणाशी कसं बोलायचं याची जाणीव, आपली पर्सनॅलिटी, आपली समजून घेण्याची पद्धत आणि एवढंच नाही तर समोरच्याला समजून सांगण्याची सुद्धा पद्धत, या सर्व गोष्टीमधून आपलं शिक्षणच झळकत असतं. आपली समजून घेण्याची पद्धत, आपल्या बोलण्याची पद्धत आणि आत्ता आज ज्या जागी आपण आहोत ते काही ना काही प्रमाणात आपल्या शिक्षणामुळेच आहे. आणि ज्या फॅमिलीमध्ये तुम्ही राहता, म्हणजेच ज्या फॅमिलीमध्ये तुमचं लग्न झालं आहे, तुम्ही त्या ठिकाणी चांगलं आयुष्य जगत आहात, तर त्यातही कुठे ना कुठे तुमच्या शिक्षणाचाच वाटा आहे. आणि या गोष्टी आपण अजिबात नाकारू शकत नाही. शिक्षणाचा काहीच उपयोग राहत नाही असं सतत जर आपणच आपल्याला सांगत राहिलो तर काय होतं, तसंच आपले निगेटिव्ह विचार बनतात आणि आपण त्याच निगेटिव्ह थिंकिंगमध्ये जातो. आणि जेव्हा आपल्याला दुसऱ्याला काही समजून सांगायचं असते तेव्हा आपण तीच निगेटिव्ह थिंकिंग घेऊन समोर जातो. त्यामुळे शिक्षणाचा उपयोग कसा करू शकतो त्याचा विचार करायचा. आता आपण नोकरी करू शकत नाही, त्यामुळे ज्या नोकरी करणाऱ्या स्त्रिया आहे त्यांच्यापेक्षा कितीतरी वेळ आपल्याकडे असतो एक्स्ट्राचा. आपण पॉझिटिव्ह घेऊयात आणि या वेळेचा आपण फायदा घेऊयात. जसे मी बोलली की बऱ्याच स्त्रिया काही कारणामुळे आपला जॉब सोडतात, त्याचप्रमाणे बऱ्याच स्त्रिया अशाही असतात की ज्यांना स्वतःसाठी नाही तर आपल्या फॅमिलीसाठी किंवा बरीचशी अशी त्यामागे कारणे असतात की त्यामुळे त्यांना जॉब करावा लागतो. बऱ्याच स्त्रिया अशाही आहेत की त्यांची अजिबात इच्छा नाही, पण घरची परिस्थिती त्यामुळेही त्यांना जॉब करावा लागतो. लहान मुलांना डे केअरमध्ये सोडायची त्यांची अजिबात इच्छा नसते, पण तरीही त्यांना डे केअरमध्ये सोडून जॉब करावा लागतो. जॉब करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपण आपलं मूल बाहेर ठेवतो, घरची परिस्थिती यामध्ये त्यांना किती प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं ते ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया आहे त्यांनाच माहिती. त्यांना घर, जॉब, मुलं, घरची परिस्थिती सगळ्यांकडे लक्ष द्यावं लागतं. आणि आपण जेव्हा त्यांच्याकडे बघतो तेव्हा फक्त आपल्याला त्यांची नोकरी आणि त्यांचा पैसा दिसतो, पण ते किती स्ट्रगल करत आहे यातून जर तुम्ही गेला असाल तर तुम्ही समजू शकाल. अदरवाईज अशा शिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही असं आपण ठरवून बसतो आणि त्याबद्दलच निगेटिव्ह विचार करायला लागतो. पण आपल्या शिक्षणाचा आपल्या रोजच्या जीवनात किती उपयोग होतो हे आता मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याची तुम्हाला जाणीवही नसेल. आपण आपल्या मुलांना घडवत असतो, आपण आपल्या मुलांना शिकवत असतो आणि एक आईच आपल्या मुलाला घडवते हे आपण बरेचदा ऐकतो. आपल्या मुलाला व्यवस्थित बोलायला, व्यवस्थित वागायला किंवा त्यांचा अभ्यास या सर्व गोष्टी आपण करत असतो. आताच्या मुलांचा सिलेबस बघा, जर आपलं शिक्षण झालं नसतं तर खरंच आपण त्यांना शिकवू शकलो असतो का? आता आजकाल सर्व ऑनलाईन आलेलं आहे. बरेच असे क्लासेस असतात की जे ऑनलाईन असतात, ऑनलाईन एक्झाम्स असतात, ऑनलाईन सिलेबस येतो, ऑनलाईन आपल्याला प्रत्येक गोष्टीचा मिनिंग कळतो. तर या सगळ्या गोष्टी आपण जर शिकलो नसतो तर खरंच आपल्याला आल्या असत्या का? आपल्याला कळल्या असत्या का? मुलांना खरंच आपण शिकवू शकू का?
जर आपल्याला मुलांनी एखादा प्रश्न विचारला तर आपण लगेच त्यांचं उत्तर देऊ शकतो. पण कधीकधी काय होतं, जर आपल्याला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर आपण लगेच ते सर्च करून त्यांना व्यवस्थित रीड करून व्यवस्थित समजून सांगू शकतो. तर तेव्हा आपलं शिक्षणच उपयोगी येतं ना. म्हणून आपल्या शिक्षणाचा काहीच उपयोग नाही असं आपण कसं म्हणू शकतो? त्यानंतर बघा, बरीच अशी कामे असतात, बँकेची काम, स्कूलचे प्रोजेक्ट किंवा स्कूलचे P D F, online shopping, online banking, कुठे काय स्वस्त मिळतं किंवा कुठे ऑफर सुरू आहे हे कम्पेअर करणं, ऑनलाईन स्वस्त आहे की ऑफलाईन स्वस्त आहे या बाबतीत आपल्याला सगळं रिसर्च करणं. आणि एवढंच नाही, समजा आपल्या घरामध्ये एखादी टॅबलेट असेल तर त्यामागचं नाव वाचून ते सर्च करून ती कशाची आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊ शकतो. एवढं तर नॉलेज आपण कोणत्याही फील्डला असलं तरी घेऊच शकतो. तर या ठिकाणी कुठेतरी आपलं शिक्षणच कामी येत आहे. म्हणून शिक्षण हे वाया गेलं असं आपण म्हणू शकत नाही. त्यानंतर बघा, पैशाचं मॅनेजमेंट हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे, कारण सगळ्यांना मंथली पेमेंट येतं. आता मंथली पेमेंटमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी कशा मॅनेज करता आल्या पाहिजे, किती गोष्टी इन्व्हेस्ट करायच्या आहे, कुठून जास्त आपल्याला सेव्ह करता येईल किंवा पैशानुसार किती लिमिटेड खर्च करायचा आहे, याबद्दल बरेचदा आपण आपल्या नवऱ्याला सपोर्ट करत असतो किंवा कधीकधी आपल्या नवऱ्यालाही सल्ल्याची गरज असते तेव्हा आपण योग्य सल्ला देऊ शकतो. आणि आपलं शिक्षण झालं असेल, आपण तेवढं कॅपेबल असू तेव्हा आपला नवरासुद्धा आपला सल्ला घेतो किंवा आपल्याला विचारतो. आता तुम्हीच सांगा, असं करतो की नाही आपण? अशा किती माझ्या मैत्रिणी आहे की ज्या या सगळ्या गोष्टी करत असतात आणि आपण म्हणतो की आपलं शिक्षण वाया गेलं आहे, फक्त नोकरी करत नाही आणि पैसा कमवत नाही म्हणून. तर असं अजिबात नाही आहे. कुठे कुठे आपल्या रोजच्या जीवनात शिक्षणाचा उपयोग हा होत असतो. सगळ्यात मोठं काम जे मला वाटतं ते म्हणजे मुलांना घडवणे, त्यांना शिकवणे. बऱ्याचशा गोष्टी हे मुलं आपल्याकडूनच शिकत असतात. का ते आपल्याकडून शिकत असतात? ज्या स्त्रिया असतात त्या मॅक्झिमम टाईम घरी असतात, पुरुषांना तेवढा वेळ नसतो. आणि तसंही मुलं लहान असली की त्यांना आईजवळ जास्त राहावं वाटते, ते आईजवळ जास्त राहतात, त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. आपण जर चांगलं शिक्षण घेतलं असू किंवा आपण सुशिक्षित असू तर आपले विचारही तेवढेच चांगले प्रभाव पडणारे असतील आणि तेच विचार आपण आपल्या मुलांना शिकवतो, त्यांच्यावर आपण तसेच संस्कार किंवा तसे विचार मांडण्याचा प्रयत्न करत असतो. जसं मी तुम्हाला म्हटलं की ज्या नोकरी करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांच्यापेक्षा बराच असा टाईम आपल्याकडे एक्स्ट्राचा असतो आणि त्याच वेळेचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आता फायदा घ्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपण नवीन नवीन गोष्टी शिकू शकतो, आपण आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करू शकतो, आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतो आपल्यामध्ये. खूप सगळ्या गोष्टी असतात ज्या शिकण्यासारख्या असतात आणि आपल्याकडे जर वेळ असेल तर आपण त्या गोष्टी नक्कीच शिकायला पाहिजे. आता नोकरी आपण करू शकत नाही तर जे पॉसिबल नाही आहे त्याचा विचार करण्यापेक्षा ज्या गोष्टी आपण करू शकतो त्याचा जर विचार आपण केला तर आपणच पॉझिटिव्ह आणि फ्रेश राहू. आपण आपल्यासाठी थोडाफार वेळ दिला, त्याच्यामध्ये आपण खूप सगळ्या गोष्टी अशा विचार केल्या की आपण आपल्यामध्ये काय अशा गोष्टी आहे की ज्या आपण करू शकतो, आपल्याला कशामध्ये जास्त आवड आहे किंवा काय अशी गोष्ट आहे की जे इतरांना जमत नाही ती आपल्याला जमते. थोडा वेळ जर एकांतात बसून आपण आपल्यासाठी दिला ना तर या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आपोआप मिळतात आणि आपल्या आपल्यामध्ये आपोआपच इंटरेस्ट क्रिएट होतो आणि आपण त्या गोष्टी करायलासुद्धा लागतो. एकदा जर आपण त्या गोष्टी करायला लागलो तर सर्व निगेटिव्ह थॉट्स हे दूर जातात आणि आपण चांगल्या प्रकारे आनंदी आणि हॅप्पी राहू शकतो. सेल्फ टॉक म्हणजे बेस्ट मेडिसिन. पण आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपले विचार हे पॉझिटिव्ह असले पाहिजे. नक्कीच आपल्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी येईल की जे आपण करू शकू. आता आपण इतके सोशल झाले आहोत की आपण एखादा ग्रुप जॉईन करू शकतो. त्या ग्रुप जॉईन करून आपण आपल्यामध्ये थोडा पर्सनॅलिटीमध्ये बदल करू शकतो. आपण नवीन लोकांना भेटू शकतो, त्यांच्याकडूनही या बऱ्याच गोष्टी आपण शिकू शकतो. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी चांगली गोष्टही असते आणि ती जर आपल्याला कळली तर आपण बऱ्याच गोष्टी या लोकांकडून पण शिकू शकतो. प्रत्येक वेळी फक्त पैसाच कमवायचा आहे या उद्देशाने नाही, तर आपल्या पर्सनॅलिटीमध्ये, आपल्या विचारांमध्ये कसा भर पडणार, तर यामधूनही आपलं शिक्षणच झळकत असतं. आणि आपण जेव्हा या सर्व गोष्टी करतो तेव्हा लोकांचा अजिबात विचार करायचा नाही, कारण लोकांचा जर विचार केला तर आपण कधीच जीवनामध्ये काहीच करू शकू नाही. कधी कधी काय होतं की आपलं शिक्षण हे वेगळं झालेलं असतं, पण आपल्या डोक्यामध्ये वेगळे विचार येतात आणि आपल्याला वेगळं काही करायची इच्छा होते. मग आपण विचार करतो की लोक काय म्हणतील, तुझं शिक्षण तर वेगळंच झालेलं आहे आणि तू करते काय? आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे, आपण काहीही करो, चांगलं किंवा वाईट, लोक आपल्याला कधीच चांगलं म्हणणार नाही. म्हणून तुमचं शिक्षण जे काही झालं असेल, खूप चांगले उच्च शिक्षित असाल, तुम्हाला अगदी छोटासा बिझनेस घरून काही स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही सर्व गोष्टी करू शकता. कारण जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा लोक येत नाही. त्याच्यामुळं जर आपल्यामध्ये काही हिडन टॅलेंट असेल तर ते आपण बाहेर आणून नक्कीच घरी पण काही करू शकतो आणि थोडाफार पैसाही कमावू शकतो. आता प्रत्येकाकडे काही ना काहीतरी हिडन टॅलेंट हे असतंच, फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. कधी कधी कोणाला कुकिंग छान जमते, कधी कधी कुणाला घर ऑर्गनाईज छान करता येते किंवा कोणाला डेकोर करता येते किंवा कुणाला काही ग्रीटिंग्स बनवता येते. खूप सगळ्या अशा गोष्टी आहेत. कोणाला डान्स आवडतो, कोणाला गाणं म्हणता येतं. तर अशा बऱ्याच अशा गोष्टी आहे की त्या गोष्टीमधूनही आपण छोटं काही का होईना थोडंफार स्टार्ट करू शकतो. कुणी घरूनच बिझनेस चालू करू शकते किंवा मग कोणी ज्वेलरीचं सेलिंग किंवा मग कपड्यांचं सेलिंग किंवा मग कोणाला केक बनवायला आवडत असेल तर केकचं सेलिंग, या सगळ्या गोष्टी आपण घरूनच करू शकतो आणि थोडे का होईना पैसे हे कमावू शकतो. फक्त शिक्षण आता घेतलं आहे, शिक्षणाचा आणि आता आपल्याला जे काम करायचं आहे त्याचा काहीच संबंध नसला म्हणून ते आपण करायचं नाही असं अजिबात नसतं. आपल्याला नोकरी तर करता येत नाही, पण आपल्याला पैसे कमवायचे आहे, मग आपल्याला त्यासाठी काही ना काहीतरी करावंच लागेल, काही ना काही उपाय मार्ग हे शोधावेच लागतील. म्हणून न लाजता, लोकांचा विचार न करता आपण असे छोटे मोठे बिझनेस चालू केलेत तर त्यातून आपला वेळही जाईल आणि आपलं शिक्षण पण उपयोगात येईल आणि आपल्याला पैसेही कमावता येतील. आता माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझं जेव्हा लग्न झालं त्यानंतर अद्विक लगेच झाला आणि त्याच्यामुळं त्याला, तो छोटा होता, त्याला बघायला कोणी नसल्यामुळं मला तो दोन वर्षाचा होईपर्यंत काहीच करता आलं नाही. पण त्यानंतर मी ऑनलाईन क्लासेस लावले होते, घरी थोडा वेळ का होईना अभ्यास करत होते आणि हळूहळू जसा तो मोठा होत गेला तसं मी कोचिंग जॉईन केले आणि त्यातूनही थोडेफार पैसे मी कमावतेच. आणि आता मला आवड म्हणून यूट्यूब स्टार्ट केले, तर आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया अशा नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care friends, bye.